आज मला काहीतरी गोड खायची इच्छा झाली. बघितलं तर घरामध्ये रवा होता, पण मला शिरा खायचा नव्हता. तर मग मी पटकन फ्रीज उघडला आणि त्यामध्ये मला दिसलं दूध आणि दुधी भोपळा. तर मग माझ्या लक्षात आलं की खूप दिवस झाले मी दुधी भोपळ्याची खीरच नाही केली. नमस्कार मंडळी, मी आज करणार आहे दुधी भोपळ्याची खीर. चला तर मग बघूया कशी बनते ते. यासाठी मी इथे अर्धा दुधी भोपळा घेतला आहे, त्याची व्यवस्थित साल काढून घेतली आहे आणि ती मी आता बारीक किसणीने किसून घेणार आहे. त्यानंतर मी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकलेला आहे. तूप तापल्यानंतर इथे मी पहिल्यांदा ड्रायफ्रूट्स रोस्ट करून घेणार आहे. हे रोस्टेड ड्रायफ्रूट जेव्हा खिरीमध्ये टाकतो त्यावेळेस ते मस्त असे क्रंची लागतात आणि त्याची छान अशी टेस्ट येते. त्यानंतर यामध्ये मी आता जो किसलेला दुधी भोपळा आहे तो टाकणार आहे आणि व्यवस्थित असा परतून घेणार आहे. दुधी भोपळा परतायला 4 ते 5 मिनिटं लागतात. व्यवस्थित असा परतून घ्यायचा आणि मऊसूत होईपर्यंत परतायचा. हे बघा, इथे आता व्यवस्थित असा मऊसूत झालेला आहे 4 ते 5 मिनिटं परतल्यानंतर. तर आता यामध्ये मी थंड दूध टाकणार आहे. हे दूध मी पहिले तापून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर थंड केलं आहे. जर तुम्ही गरम दूध टाकलं तर खीर फाटण्याची किंवा खराब होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आपण नेहमी या खिरीमध्ये दूध गरम करून आणि थंड केलेलं दूधच टाकायचं. त्यानंतर तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये मी वेलची पूड टाकणार आहे. वेलची पूडमध्ये याची टेस्ट आणि सुगंध खूप छान येतो. वेलची पूड टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ही खीर शिजण्यासाठी 2 ते 3 मिनटं लागतात. व्यवस्थित उकळी येऊन घ्यायची. त्यानंतर यामध्ये रोस्ट केलेले ड्रायफ्रूट टाकायचे. हे बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर व्यवस्थित अशी आपली खीर तयार झालेली आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकून मस्त तुम्ही ही गरम गरम किंवा थंडही खाऊ शकता. तर तुम्ही करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी वाटली ते.